नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. Good morning Ritesh. Anjali good morning. चला मॅडम सुरू करा. Anjali good morning.
चला विद्यार्थी मित्रांनो, सुप्रभात. इयत्ता अकरावीचा मराठीचा तास सुरू झालेला आहे आणि लवकर लवकर जॉईन होत चला. कालची कविता आपली संपलेली आहे. प्रताप विद्या मंदिर Elearning या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत. या लवकर आणि आपण पुढच्या धड्याचा आता या ठिकाणी थोडासा परामर्श घेणार आहोत. लवकर लवकर यायचं. कालचा गद्यपाठ आपला संपलेला आहे. आज नवीन गद्यपाठाला आपल्याला सुरुवात करायची आहे. इयत्ता अकरावी, विषय मराठी, आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स सगळ्यांसाठी हे लेक्चर आहे आणि तुम्ही लवकरात लवकर लेक्चरला जॉईन व्हायचं आहे. अतिशय छान पाठ आहे हा आणि मला सर्वात आवडलेला या पाठ्यपुस्तकातील हा पाठ आहे. आता बघूया तुमचे आणि माझे विचार कोणत्या पद्धतीने या ठिकाणी जुळतात, परंतु बरेचसे जे विद्यार्थी माझे मित्र मैत्रिणी आहे नक्कीच हा पाठ त्यांना आवडणारा असेल. हं, तर गद्यपाठ क्रमांक सात, इयत्ता अकरावी आणि या पाठाचं आपलं शीर्षक आहे माणूस बांधूया आणि पाठाचे लेखक आहेत प्रवीण दवणे. मित्रांनो, तुम्ही कदाचित म्हणजे सातवी आठवीला असाल आणि आपल्या शालेय वर्धापन दिनाला आपण या माननीय लेखकांना एक प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या कार्यक्रमाला बोलवलेलं होतं, प्रवीण दवणे साहेब. आणि त्यावेळेला अतिशय विद्यार्थ्यांसाठी उत्कृष्ट भाषण, एक वक्ता, उत्कृष्ट वक्ता या ठिकाणी त्यांनी आजच्या पिढीचे प्रश्न आणि बरंचसं असं मुळात हे लक्षात घ्या की आपला हा पाठ वैचारिक स्वरूपाचा आहे, विचार करायला लावणार आहे. आपलं शीर्षक या ठिकाणी माणूस बांधूया. आता बांधतो केव्हा आपण एखादी गोष्ट पक्की राहण्यासाठी सुतळीने, दोऱ्याने, कुठेतरी अशा धाग्याने ती पक्की बांधली जाते, परंतु इथे माणूस बांधूया या शीर्षकाचा अर्थ आहे की आपण आपले नाते जपूया. माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागून आपण आजच्या या काळामध्ये नाती कशी विसरत चालली आहे, यंत्रवत माणूस कसा होत चाललेला आहे, हा एक विचार करायला लावणारा एक वैचारिक पाठ हा आपला आहे. आणि म्हणून माणूस बांधूया म्हणजे माणसांना जोडायला शिका, नातेसंबंध जोडा. आणि कारण प्रत्येक महात्मा गांधी यांनी सांगितलं होतं की आपण इतर धर्माचे निदान आपला हिंदू धर्म सोडून इतर धर्माचे दोन तरी मित्र त्या ठिकाणी तुम्ही अगदी कृष्ण सुदामाची मैत्री जशी होती तसे दोन मित्र जोडा आणि आपल्या भाषेबरोबर इतर दोन ते तीन भाषा तरी शिका, म्हणजे जेणेकरून आपल्या भारत देशामध्ये जी विविधता आहे त्यातून एकता कशी निर्माण होईल आणि त्यासाठी प्रत्येकाने असे मैत्रीचे संबंध ठेवून शांतीने, कारण हे जग शांतीवरती चाललेलं आहे, कुठलीही हिंसा करून काही साध्य होत नाही, तर अहिंसेच्या मार्गाने जाऊन जगा आणि जगू द्या हा मंत्र महात्मा गांधीजींनी दिलेला आहे आणि आपल्याला तसंच जगायचे आहे. कारण विनाशातून किंवा एखाद्याने आपल्याला एक जर थप्पड मारले किंवा आपलं आता आपण बघतोय की बऱ्याच वेळेला आपले सैनिक या ठिकाणी शहीद झालेले आहेत, कारण पाकिस्तानने केलेला त्या ठिकाणी गोळीबार, पण जशाच तसं उत्तर देऊन हा प्रश्न सुटणार नाही, तर माणुसकीच्या नात्याने हा प्रश्न कसा सोडवता येईल हा दोन्ही देशांनी विचार केला पाहिजे असं मला म्हणजे गांधीजींनी सुद्धा सांगितलं होतं आणि या विचारांशी मी सुद्धा मिळती जुळती आहे. कारण काय, कुठेही रक्तपात होण्यापेक्षा वैचारिक माध्यमातून मनं बदलली गेली पाहिजे, माणसं बांधली गेली पाहिजेत. तर असा हा वैचारिक पाठ. तर हे एक जनरल उदाहरण या ठिकाणी दिलं, पण आज हे विचार कसे जोडायचे हे आपल्याला प्रत्यक्ष पाठामध्ये, हे नाती कशी जपायची आहेत हे पाठामध्ये बघायचे. त्यासाठी प्रथम आपण आपल्या पाठाच्या लेखकांचा परिचय करून घेणार आहोत. पाठाचे लेखक आहे प्रवीण दवणे. इथे मी मुद्दे दिले, हा एक वैचारिक लेख आहे आणि संवाद हा माणूसपणाचा धर्म आहे. संवादाबरोबर मने सुसंवादाने जोडणे, यंत्रापेक्षा प्रत्यक्ष माणूस बांधणाऱ्या हृदयाचा संवाद हवा आहे. मी पाठाचा परिचय करून देताना सांगेनच, परंतु त्याआधी आपल्या लेखकांचा आपण परिचय करून घेऊया. तर बऱ्याच वेळेला इथे ज्यावेळेला प्रमुख पाहुणे आले होते त्यावेळेला प्रत्यक्ष तुम्ही त्यांना बघितलेलं सुद्धा आहे आणि त्यांचे त्या विचारांचे मौलिक कण कानामध्ये तुमच्या कदाचित साठवलेले असतील, ज्यांनी मनापासून ऐकलेले असेल. जे या शाळेचे विद्यार्थी असेल त्यांनी नक्कीच त्यांचं ते भाषण त्यावेळेला ऐकलेलं असेल. तर माननीय प्राध्यापक प्रवीण अनंत दवणे, जन्म सहा एप्रिल एकोणीसशे एकोणसाठ, हे मराठी लेखक आहेत. त्याचप्रमाणे गीतकार, पटकथा लेखक, ते ज्ञानसाधना या महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होते आणि तेथून त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि पूर्ण वेळ त्यांनी लेखनासाठी दिला, पूर्ण वेळ लेखनाकडे वळले. प्रवीण दवणे साहेब हे ठाणे जिल्ह्यातील रहिवासी आहेत आणि ठाणे शहराचे प्रमुख. त्यांनी दोन हजारहून अधिक गीते या ठिकाणी लिहिली आणि विशेष म्हणजे ती गीतं लता मंगेशकर, लता दिदी, साधना सरगम, सुरेश वाडकर, शंकर महादेवन अशा अनेक दिग्गज गायकांनी ती गायलेली आहेत प्रवीण दवणे साहेबांची गीतं. प्रवीण दवणे, प्राध्यापक माननीय प्रवीण दवणे हे उत्तम वक्ते तर आहेतच आणि त्यांचे त्या ठिकाणी असलेले दिलखुलास गाजलेले पुस्तक बघा, दिलखुलास थेंबातले आव्हाड हे त्यांचे कार्यक्रम विशेष गाजले असून त्यांना विविध पुरस्कारांनी सुद्धा गौरविण्यात आलेले आहे. प्रवीण दवणे यांनी आजपर्यंत शंभरहून अधिक पुस्तके व कविता संग्रह प्रकाशित केलेले आहेत आणि त्यांची सावर रे हे पुस्तक मी सुद्धा वाचलेलं आहे. सावर रे, गाणारे क्षण, मनातल्या घरात, रे जीवना आणि या ठिकाणी हे त्यांचे ललित लेख संग्रह आहे. रंगमेध, गंधखुणा, आर्तांचे लेणे, ध्यानस्थ, भूमीचे मार्दव हे कविता संग्रह त्यांचे आहेत. लेखनाची आनंद यात्रा, वय वादळ विजांचं हा विशेष तुमच्या अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी लिहिलेलं हे पुस्तक आहे. कारण यावेळेला निर्णय क्षमता नसते, मी करेन तेच योग्य असं आपलं हे तरुण वय आपल्याला त्या ठिकाणी आपलं मन सांगत असतं. त्यावेळेला ज्येष्ठ श्रेष्ठ काय सांगतं याच्याकडे लक्षच नसतं. असं हे तुमचं वय वादळ विजांचं हे विशेष गाजलेले त्यांचे कार्यक्रम आहेत आणि हे पुस्तक सुद्धा आहे, हे तुम्ही जरूर वाचावं असं मला वाटतं. तर आता त्यांना मिळालेले पुरस्कार होते सर्वोत्कृष्ट वाङ्मय महाराष्ट्र राज्य पुरस्कार पाच वेळा या हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर गदिमा प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने चैत्रवन पुरस्कार हा सुद्धा त्यांना मिळालेला आहे. मास्टर दीनानाथ मंगेशकर आणि शां या प्रतिष्ठानचा शांता शेळके सरस्वती पुरस्कार त्यांना या ठिकाणी लाभलेला आहे. तसेच ठाणे ग्रंथालयाचा रेगे पुरस्कार असे अनेक अन्य पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत.
आता आपला हा जो पाठ आहे प्रश्न पर्व या वैचारिक लेखसंग्रहातील हा पाठ आहे, हे लक्षात घ्या. आता आपण थोडंसं या पाठाविषयी बोलूया. मित्रांनो, हा वैचारिक पाठ आहे, विचार करायला लागणार आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा की माणसाला बुद्धी आणि वाणी ह्या दोन देणग्या परमेश्वराने दिल्या. सांगा, माणसाशिवाय इतर कोणी बोलू शकतं का? आता हे मागच्या आणि हा संदर्भ येतोच मागच्या पाठ्यपुस्तकात हा विनोद एक वाङ्मय प्रकार अभ्यासाला होता, त्याच्यामध्ये हे होतं की माणसाला हसू येतं, रडू येतं, दुःख, नंतर आनंद, या सांगण्याच्या सगळ्या संवेदना आहेत त्या कशामुळे? त्याला बुद्धी दिली आणि वाणी दिली. वाणी म्हणजे बोलणं. मग हे बोलणं, सुसंवाद, संवाद हा विसरत चालला आहे. आज संवाद साधला जातो. मित्रांनो बघा, आज मोबाईल इंटरनेट चा हा जमाना आणि त्यावेळेला आपल्याला प्रत्येक हे वापरलं गेलं पाहिजे याच्याबद्दल वाद नाही, परंतु स्मार्टफोन हातात आल्यानंतर आज बरीच युवा पिढी प्रत्येक ठिकाणी बघा, तुम्ही कॉलेजच्या कॅम्पसमध्ये जा, कुठेतरी बस स्टँडवरती जा, कुठे रिकामे विद्यार्थी बसले असतील, अरे एवढंच काय, त्यावेळेला हे तरुणपण म्हणजे प्रत्येकाचं डोकं खाली आणि अँड्रॉइडमध्ये बघणं हा ह्या जमान्याला की आपल्या आजूबाजू काय, बऱ्याच वेळेला असे ॲक्सिडेंट सुद्धा होऊन जातात. रस्त्याने चालताना सुद्धा कानाला असतो, जेवताना तर जवळ, कुठेही जाताना जवळ, झोपताना जवळ. अरे बरेच डोळ्यांचे विकार सुद्धा होऊन चालले की आपण कुठल्या परमेश्वराचं नाव घेणार नाही किंवा आई वडिलांची आठवण येणार नाही, पण सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा आपला मोबाईलवरती काय आलं, आपल्या स्मार्टफोनवरती काय आलं हे बघण्यात तासन तास वेळ आपण घालत असतो. मित्रांनो, वापर योग्य आहे, विज्ञान पुढे गेलेलं आहे, वापर करणं योग्य आहे, परंतु त्याचा वापर किती करावा. अशा इंटरनेटच्या जमान्यात आजच्या पिढीला संवाद, प्रत्यक्ष संवाद साधायला त्या ठिकाणी वेळ नाही. हा संवाद तुटत चाललेला आहे आणि याची खंत या पाठातून मांडली गेलेली आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की जागतिकीकरण स्पर्धेचं युग आहे, ठीक आहे, त्यासाठी पैसा मिळवणं आणि त्याच्यासाठी धावाधाव करणं, आपल्याला कोणत्या मार्गाने कमवता येईल पैसा याचा विचार रात्रंदिवस माणूस करत आहे. आणि मग त्यावेळेला आता तुम्ही अकरावीला गेला, बऱ्याच वेळेला दहावी पास झाल्यानंतर अनेकांकडून विचारणा झाली, अगदी घरात सुद्धा, आता तुला पुढे काय करायचं, कोणती शाखा निवडायची.
तुला कला शाखेकडे जायचं की तुला वाणिज्य शाखेकडे जायचं की विज्ञान शाखेकडे जायचं, इथून ही चर्चा सुरू होते. बऱ्याच वेळेला काय करावं काय नाही असा संभ्रम पडतो. पण आपल्यापेक्षा घरात मोठा असलेला दादा किंवा इतर शेजारचे कोणी असतील त्यावेळेला सायन्स घे, बारावी कर, मग त्यावेळेला इंजिनियर हो, डॉक्टर हो, एवढा पैसा मिळतो असं आहे, हे बरंच वेळेला सांगितलं जातं आणि मग अनेक उपदेशांचे डोस त्या ठिकाणी पाजले जातात. मग आपलं सुद्धा मन त्या ठिकाणी असं म्हणायला लागतं की खरंच त्या समोरच्या दादाला त्यांनी चांगला अभ्यास केला, त्याला चांगलं कॉलेज मिळालं आणि मग छानपैकी त्याला नोकरी मिळाली, मग आज किती तो सुखात आहे, मग अशीच गाडी माझ्याकडे येणार, अशीच टू व्हीलरची फोर व्हीलर होणार, मग असं स्वप्न रंगवलं जातं आणि एक प्रकारे मग त्या पैशासाठी आपल्याला एक शाखा निवडावी लागते. आणि मग त्यावेळेला तो जो विद्यार्थी असेल त्याला शिकल्यानंतर ती नोकरी मिळतेच, परंतु बघा कंपनीमध्ये गेल्यानंतर दहा दहा तास काम. पहा आता हे काम तर त्या ठिकाणी आहेच, करावं लागतं. आणि पुन्हा सकाळी सातला गेल्यानंतर तो आपला दादा रात्री घरी येणार आणि रात्रीसुद्धा लॅपटॉपवरती एक ते दीड तास त्याला त्या ठिकाणी काम करावं लागतं. खूप वैतागलेला असतो. घरातले माणसं सुद्धा म्हणतात चला ऑफिसचं काम आहे, डोक्याला टेन्शन आहे, नाही बोलत तर राहू द्या. कुठेतरी त्याच्याशी तो संवाद तुटत चाललेला आहे. आणि मग असं एकसारखं यंत्रासारखं त्याचं आयुष्य बनतं. मग मित्रांनो मला एक सांगा की हा पैसा आपण ज्या वेळेला कमवतो तो सुखासाठी आपण कमवतो, आणि पण सुख हे राहतं का? किती रात्रंदिवस तो बिझी असतो, काम काम पैसा. मग कुठेतरी परदेशात जायची वेळ येते, चांगली नोकरी असेल परदेशात, कुठे त्याचं लग्न होतं. पण आज असं चित्र दिसतंय की बऱ्याच वेळेला ती जी त्यांची अपत्य जी मुलं असतात कुठेतरी भारतात एक पालकत्व म्हणजे मुलं एकतर आईकडे असतील, वडील कुठेतरी परदेशात गेलेले असतील किंवा आई वडील परदेशात गेल्यानंतर ती मुलं आपल्या आजी आजोबांकडे भारतात असतात. म्हणजे कुटुंब हे त्या ठिकाणी राहिलंच नाहीये. आणि मग त्यावेळेला कुठेतरी आपण फक्त या माध्यमांद्वारे कुठेतरी व्हिडिओ कॉलिंग करून आपण तो चेहरा बघतो, तात्पुरतं त्या ठिकाणी बोलत असतो, परंतु जवळजवळ जे आहे ते आपण विसरत चाललेलो आहोत. संवाद हा विसरत चाललेला आहे. आणि मग आता आता हा संवाद जर विसरला तर मग माणूस म्हणून आपल्याला जगण्याचा काय अधिकार? अरे ज्या वेळेला आपल्याला जे बोलणं वाणी दिली त्याचा उपयोग काय? तुम्ही कुठेतरी वाढदिवस साजरे करता, कुणाला शुभेच्छा देता, फक्त तुमच्या त्या स्मार्टफोनवरून जेव्हा ते मेसेज पाठवता, निर्जीवपणा येतो. कुठेतरी जा, कुठेतरी संवाद साधा, ते फार वेगळं आहे. आपण पत्र लिहायला सुद्धा विसरलो, ही कला होती. सुंदर सुंदर पत्रे साने गुरुजींचे विसरत चाललो, अक्षर नाही, आपल्याला लिहायचा कंटाळा आहे, कुठला तरी मेसेज पाठवायचा, ज्याने पाहिला तर पहा, नाही तर पाहू नका, कुठेतरी त्याला लाईक द्यायचं, कुठेतरी अंगठा, कुठेतरी जे असेल नमस्कार चमत्कार, ह्याला काय अर्थ आहे असं या पाठाच्या लेखकांनी सांगितलंय. म्हणून कुठेतरी एखादंच कुटुंब उभं राहणार आहे, म्हणजे कुटुंबातले सदस्य बाजूलाच होणार आहे. अरे जवळ घरामध्ये ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती आहेत, त्यांचा विसर पडत चाललेला आहे की माझ्या घरात आजी आजोबा आहेत, माझे आईवडील आहेत, ते काय सांगतायत याच्याकडे विद्यार्थ्याचं लक्ष नाहीये. अगदी जेव्हाही असलं तेव्हा तो त्याचं डोकं, त्याची ती नजर त्या फोनवरती, त्या अँड्रॉइडवरती आहे. मग तुमची जबाबदारी नाही का? ज्यांनी आपल्याला वाढवलं त्यांच्यासाठी अरे कुठेतरी संवाद साधा. अंतर्यामी हृदयाचा संवाद तुटत चालला आणि मग काचेचे महाल उभे राहिले, पण शांती नाहीये, स्वास्थ्य नाहीये. म्हणजे अशाने पुढे मानसिक आजार लागतील. कारण शेवटी आपल्या आईवडिलांना सुद्धा आपल्या मुलांनी नीट बोललं पाहिजे, नीट आपल्याशी संवाद साधला पाहिजे, याचे ते मुकेले. आता तर कधी काही तर असं होईल की वृद्धांना सुद्धा घरात राहू दिलं जात नाही. कुठे होणार? पैशासाठी पैसा कमवला, आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवा, वेळ नाही कुणाला करण्यासाठी. मग ओलावा कुठे राहणार आहे? ओलावा यंत्र, यंत्रासारखं. मग तुमच्या भावना जाणण्यासाठी अरे सगळं काही आलेलं आहे तुम्हाला, सगळं आता या स्मार्टफोननी सगळं ज्ञान मिळतंय, परंतु आंतरिक जो कणा नावाची जी कुसुमाग्रजांची कविता असेल की ज्यावेळेला संकट येतं, तुम्हाला असेल कुठेतरी कॉम्प्युटर प्रत्यक्ष शिकवून देणार आहे, पण ज्या वेळेला एखादा विद्यार्थी कमी मार्क पडतात म्हणून आत्महत्या करतो त्यावेळेला आश्वासक हाताची गरज आहे आणि तो आश्वासक हात राहिलाच नाही, तुम्हाला शिकवून देणार, मोकळणार. म्हणून प्रत्यक्षात जे आहे, जे वर्ग आहे, ज्या शाळा आहेत त्या ह्या चालणारच आहे. तुम्हाला किती ज्ञान या इंटरनेटने दिलं तरी सुद्धा आश्वासक हाताची गरज आहे की जो आम्हाला त्या ठिकाणी तुमचा तो कणा ताट आहे. जरी संकट आलं तरी ते संकट झेलण्याची ताकद जी आहे ती तुम्हाला आश्वासक हात देणार आहेत. आणि म्हणून आज सुद्धा या विचारांचा, या ओलावा, हृदयाचा, संवादाचा हा हवा आहे. कारण माणसाला दिलेली ही देणगी आहे. अरे पशुपक्षी सुद्धा आवाजाने एकमेकांना जवळ करतात, पण माणसाला दिलेला हे बोलणं तो विसरत चालला. त्याला बोलण्याला, समोरच्या माणसाशी बोलण्याशी सुद्धा त्याला कष्ट वाटतात. संवाद हा विरत चाललेला आहे. आणि म्हणून <clears throat> सध्याचं वातावरण उपयुक्ततावादी आहे. पैसा मिळवणे एवढाच हेतू त्या ठिकाणी उद्देश आहे. आंतरिक जिव्हाळा संपत चाललाय आणि नात्यातला हळुवारपणा संपलेला आहे. बघा, पूर्वीचे कुटुंब एवढा पैसा नव्हता, सुखदुःख वाटली जायची आणि त्यामुळे दुःखात सुद्धा माणूस उभा राहायचा, हातबल व्हायचा नाही आणि सुखामध्ये सुद्धा सगळ्यांना सहभागी करून घ्यायचा. आज तर हे राहिलंच नाही. माझा शेजारी कोण, घरात आई वडिलांना विचारलं जात नाही, त्यांच्याशी संवाद साधला जायचा तर बाजूला काय, मग असं करून काय होणार? हं, आपल्या कुटुंबाचं तसं आपल्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत जगाचा प्रश्न आहे. मग माणूस म्हणून आपण जगणार का? माणूस आणि जनावर यातला फरकच राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला माणूस म्हणून जगण्यासाठी संवादाची गरज आहे, हृदयाच्या संवादाची गरज आहे, असं हा पाठ आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि जर ही नाती जपली गेली नाही आणि हा संवाद झाला नाही तर मानसिक आजार लागतील आणि वेड्यासारखा माणूस करेल. त्यावेळेला तो वेड्यांच्या इस्पितळात जाईल, त्याचा पैसा कोणत्याही कामाचा राहणार नाही, अशी धोक्याची सूचना या पाठामध्ये आपल्या लेखकांनी दिलेली आहे. तर असा हा वैचारिक पाठ या ठिकाणी आहे. आणि म्हणून आता याचा परिणाम, शिक्षण हे पवित्र क्षेत्र आहे आणि तरीसुद्धा ज्ञानासारखी पवित्र गोष्ट तरीसुद्धा आता इथे सुद्धा पैशांचा व्यवहार चालतोय आणि हे संपुष्ट उदात्त हेतू संपुष्टात आलाय. बऱ्याच वेळेला आपण पाहतो की प्रश्नपत्रिका फुटली, पैसे देऊन गैरव्यवहार होत आहेत आणि हे सगळं करताना हे पवित्र क्षेत्र सुद्धा सुटलं नाहीये. आणि मग ज्यावेळेला चकचकीत फ्लॅट, गाडी हे सगळं आल्यानंतर आपण कशासाठी जगतो हा भावनिक जर ओलावा राहिला नाही तर हे आजार या ठिकाणी चढतील आणि मनुष्य हा वेडा होईल. मग माणूस आणि त्याला दिलेली बुद्धी आणि संवाद हे परमेश्वराने जेव्हा माणसाला दिलं, ही चूक तर केली नाही असं या ठिकाणी वाटायला लागेल. संवाद साधा, सुसंवाद साधा, आपल्या गोड बोलण्याने इतरांना आकृष्ट करा, मैत्रीचे संबंध ठेवा, आईवडिलांशी नीट वागा, ज्येष्ठांचा सन्मान ठेवा, जे यंत्रवत वागू नका. यंत्र आलं, विज्ञान आलं, परंतु त्याचा योग्य तेवढाच वापर करा, त्याच्यात इतकं गुरफटून जाऊ नका. असा हा वैचारिक पाठ आपला आहे. प्रश्न पर्व या लेखसंग्रहातून हा लेख घेतलेला आहे आणि यांचं या आपल्या प्रवीण दवणे साहेबांचं आपल्याकडे एक लेक्चर, एक त्या ठिकाणी भाषण झालेले आहे. अतिशय उत्तम बोलणारे वक्ते आहेत आणि म्हणून हा वैचारिक पाठ हा प्रत्येकाने विचार करावा, कारण जिथे कुटुंब टिकेल तरच आपलं अगदी गल्ली टिकेल, गल्लीतून गाव, गावातून तालुका, तालुक्यातून जिल्हा, जिल्ह्यातून राज्य आणि असे राज्य मिळून आपला भारत देश आणि मन जोडण्यासाठी सगळं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला संवाद साधायचा आहे, कुठं यंत्रासारखं जगायचं नाही. आणि हे जर असं आपण करत राहिलो तर आपलं माणूसपण संपेल, नाती संपतील आणि एक वेड्याच्या इस्पितळात जाण्या इतपत माणसाला मानसिक आजार लागतील आणि तो वेडा होईल, असं या पाठातून विचार करायला लावलेला आहे. प्रवीण दवणे या पाठाचे लेखक आहेत. तर आपल्या या शीर्षकाचा अर्थ आहे माणूस बांधूया म्हणजे माणसं जोडा. आणि हे माणसं फक्त पहिल्यांदा आपल्या कुटुंबापासून संवाद साधा. हसरं खेळतं घर, संध्याकाळची वेळ आहे आणि त्यावेळेला एक गरीब कुटुंब एक श्रीमंत कुटुंब याच्यातला फरक मी तुम्हाला सांगते की यदुनाथ थत्तेंचा एक पाठ आम्ही अभ्यास केला होता जुन्या अभ्यासक्रमामध्ये. तर ज्यावेळेला माळरानावरती फिरायला गेले असताना लेखक त्यावेळेला कुठेतरी कामगार वस्ती होती, तंबू बांधून त्या ठिकाणी ती रात्र ते काढणार, जोपर्यंत काम मिळालं तोपर्यंत तंबूत राहायचं आणि नंतर तिथून उठून दुसरीकडे काम शोधायला जायचं. हं, वस्ती शाळा, आता वस्ती शाळा वगैरे झाल्या, परंतु असे बरेच कामगार आहेत की त्यांना घर दार असं काहीच नाही, जिथे काम मिळालं तिथे तंबू ठोकायचं. मग त्यावेळेला खूप वादळ झालेलं होतं आणि त्या वादळामध्ये या माळरानावरच्या सगळे तंबू विस्कटून गेले होते, पडून गेले होते, बरंचसं त्या ठिकाणी नुकसान झालेलं होतं. आज सुद्धा शेतकऱ्यांचं म्हणजे पावसाळ्यामध्ये बरंच नुकसान झालं. मग आपण म्हणजे जे साचेबद्ध जीवन जगणारे लोक आहेत ते लगेच उन्मळून पडतात, संकटाने घाबरून जातात. पण या माळरानावरती पुन्हा तंबू ठोकण्यासाठी तो एक हा मधला जो होता तो एक दांडा पुन्हा नव्या उमेदीने हसत हसत तो रोवताना तिथला तरुण दिसत होता. दुसऱ्या एका झोपडीत गेल्यानंतर एक चित्र दिसलं, एका पितळेच्या बशीतून आजी आणि नातू एकाच बशीतून दोघं जण चहा पित होती. दूध चहाचा रंग काळाशार होता, परंतु आनंदाने तो चहा पित होती, हसत खेळत. काय आनंद आहे हे त्या ठिकाणी दिसले. अरे संध्याकाळची वेळ जी असते आपण सगळ्यांनी एकत्र जेवलं पाहिजे. बऱ्याच वेळेला असं दिसतं की मोठमोठे घर असतात, श्रीमंतीचा थाट असतो, प्रत्येकाची रूम वेगळी असते, आपले मुलं, आपले प्रत्येक कामवाली बाई असते, त्यावेळेला ते सगळं अन्न पदार्थ काय असते ते दिले जातात, सगळं मिळतं. परंतु आईच्या हातच्या त्या स्वयंपाकाला चव, जे माया स्नेह प्रेम जे आहे त्या स्वयंपाकात नाहीये. ऑर्डरप्रमाणे तुम्हाला सगळं मिळणार आहे. मग तुमचे स्वतःची एक या पाठ्य म्हणजे या पाठात सुद्धा ते एकमेकांचे सुखदुःख तुम्ही सांगणार कसे, शेअर करणार कसे? अशा या गरीब कुटुंबामध्ये संध्याकाळी एकत्र बसल्यानंतर त्याचा जेवणाचा आस्वाद घेता घेता आज तू काय केलं, तू काय केलंस, असं सगळं त्या ठिकाणी विचारलं जातं. अगदी दहा रुपये दिले तरी कुठे कुठे खर्च झाले, एक रुपया वाचला तो कुठे खर्च केला, अशी सुद्धा त्या ठिकाणी जमा खर्च पाहणारे सुद्धा कुटुंब आहे. पण कुणीकडून कुणीकडे आणखी एक पाठ दोन नंबर कुटुंबातली आहे आणि वडील श्रीमंत आहे. आपल्याला म्हणून आपल्या मुलांना सगळं दिलं गेलं पाहिजे, वडिलांची भूमिका. परंतु मुलांना वेळीच आवर घाला ही सांगणारी आई विजया राजा राजाध्यक्ष यांचा पाठ होता, कुणीकडून कुणीकडे. आणि मग की मोठमोठे क्लास लावले, मोठमोठे शाळेत टाकलं की ती मुलं हुशार होतील आणि काही बघण्याची गरज नाही. आणि म्हणून डिमांडच्या आधी त्या ठिकाणी पुरवठा होऊ लागला पैशांचा. असं करता करता श्रीमंताचं ते पोरगं वाया जाऊ लागलं. आईला भीती वाटू लागली की एखादा मिनी म्हणजे बाजार त्या ठिकाणी चपलांचं दुकान आहे, एवढे कपडे चपला अस्ताव्यस्त सगळं पसरलेलं, किंमत नाही. आणि अशी भीती आईला वाटते, पण वडिलांना वाटते अरे पैशावरती सगळं करतो. परंतु ते त्या ठिकाणी एका डिग्रीपर्यंत सुद्धा पोहोचत नाही. आणि ज्या वेळेला सगळं वडिलांना समजतं त्यावेळेला वेळ गेलेली असते. काय स्वप्न पाहिलं होतं मी, मला मिळालं नाही म्हणून मुलाला मिळालं पाहिजे, कुणीकडून कुणीकडे. तर असा तो पाठ होता. म्हणून पालकांनी सुद्धा मुलांना किती द्यायचं आणि किती त्यांना त्या ठिकाणी त्याचा वापर कसा करायचा हे ठरवून दिलं गेलं पाहिजे, हा विचार सुद्धा याच्यात आहे. आणि मग अशा वेळेला त्या श्रीमंत कुटुंबांमध्ये आई वडिलांबद्दल आदर राहत नाही, पण ते गरीब कुटुंब पाहिल्यानंतर तिथला आदर बघा, तर ते यदुनाथ त्यांनी त्या पाठामध्ये मांडलं होतं. तर अशा या संकटकाळी सुद्धा धीराने तो मनुष्य उभा राहतो, पण कुठेतरी अशा संकटांनी आत्महत्येपर्यंत, परीक्षेत कमी मार्क पडले, आश्वासक हात नाहीये, संवाद नाहीये, आत्महत्येपर्यंत विद्यार्थी गेलाय, काय उपयोग, या पैशाचा उपयोग काय? म्हणून संवाद साधा, सुखदुःख एकमेकांची विचारा, त्याच्याशिवाय आपल्याला ते समजणारच नाहीये मनात काय चाललेलं आहे. दगदग जी आहे तरुणपणातल्या मुलांची, बालपण. मग एका मुलीने आपल्या आईला विचारलेला प्रश्न माझ्या वाचनात आलेला तुम्हाला मी सांगते. आई, आपली कामवाली जी बाई आहे तिच्याकडे तू आज तुझी पैशांनी तुझा पगार झाला, ती पर्स तिच्याकडे तू देऊन जाशील का? तुझं किमती घड्याळ, तू रेल्वेने प्रवास करते, कधी कधी तुझं गळ्यातलं सोन्याचं मंगळसूत्र तू काढून ठेवतेस, ती पर्स तू आपल्या कामवाली किंवा मला सांभाळणाऱ्या ज्या म्हणजे ज्या बाई आहेत त्यांच्याकडे तू देशील का? नाही नाही, मी कसं देणार आहे उत्तर? मग तुझ्या काळजाचा तुकडा आहे, तू नोकरीवर जाताना मला त्यांच्याकडे तू कसं ठेवतेस सांभाळायला? याच्यावर आईला उत्तर सापडलं नाही. मग असा बालपणाचा सुद्धा विचार केला पाहिजे, मुलांसाठी वेळ दिला गेला पाहिजे, लहान मुलांसाठी सुद्धा, तरुणपणात सुद्धा त्यांना मित्र म्हणून राहिलं पाहिजे. आणि वार्धक्यात तर जेवढं तुम्ही वृद्ध माणसांच्या जवळ बसा, त्यांना काही नको आहे, फक्त संवाद हवा आहे. पण आज एक वृद्ध माणसं म्हणजे भंगार बाजूला टाका, काही यांना काम नाही. अरे काम नाही, कोणी केलं तुमच्यासाठी एवढं सगळं? आणि त्यावेळेला तुम्ही बिनकामी त्यांना म्हणत नाही. मग तुमच्या जो आमच्या भारत देशातल्या या भारतीय संस्कृतीमध्ये ज्या वेळेला वृद्धांचा उपयोग नाही असं म्हटलं जातं, मग कुठे आपली संस्कृती, कुठे आपलं काय, असा प्रश्न मनामध्ये निर्माण होतो. आणि म्हणून हे सगळं जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला संवाद हा फार महत्त्वाचा आहे आणि संवादाने माणसं जोडायचे आहे. माणूस बांधूया, नाते जपूया आणि हे नातं जपताना आपल्या देशाला सुद्धा वाचूया. कारण सगळं जे शक्य होतं एकीचं बळ हवं आहे आणि जोपर्यंत आपली सगळी एकी होत नाही, विचार आपले जुळत नाही, तोपर्यंत कुठलंही संकट आपलं दूर होणार नाहीये. आणि जर असंच जर चाललं तर एक भीती व्यक्त झाली की माणसांना त्या ठिकाणी आजारपण येईल, मानसिक म्हणजे त्याला आपण वेडं म्हणतो, सगळं येईल, परंतु त्याच्या डोक्यावरती परिणाम झालेला असेल. म्हणून संवाद साधायला शिका. असा हा पाठ आहे. माणूस बांधूया, माणूस जोडूया, नातेसंबंध जोडूया. पुढच्या तासाला आपण प्रत्यक्ष या पाठाला सुरुवात करणार आहोत. पाठाची सगळी प्रस्तावना तुम्हाला समजली असेल, पाठ कशावर आहे हे सुद्धा समजलं असेल. ठीक आहे.
बापरे.